मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज आहोत आम्ही सिरपूर, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. आणि हे जे शेत आहे ते आहे रवींद्र भाऊ पाटील सिरपूर यांचं. आणि आपण जे पाहत आहात तर ही आहे सावी 111 तूर. आणि आता आपण बघतच आहात की जसं आता या तुरीचं जर आता थोडं पाहतो म्हटलं तर हे पाहू शकता आपण, एका ठिकाणी 3-4 झाडं असून सुद्धा खोड्याचे पहा मजबूत असे बनलेले आहे. आणि याला फांद्यासुद्धा अशा बुडापासून आलेल्या आहे. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर एकंदरीत हे झाड जे आहे या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे एक आहे का जिथे कुठे हे वाण आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागवड झालेलं आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे झाड खूप छान बनलेलं आहे. एकंदरीत मंडळी यांचं जे व्यवस्थापन आहे अतिशय सुंदर व्यवस्थापन आहे. तर सर्वप्रथम जाणून घेऊ त्यांनी व्यवस्थापन कसं केलं.
नमस्कार मंडळी, ही माझी 27 मेची लागवड आहे.
अच्छा, बरं, एवढ्या लवकर कशी काय लागवड केली तुम्ही?
हां, एकदा लवकर म्हणजे यावेळेस अकाळ्याचे पाणी होते आणि अचानक तुमच्यापासून बियाणं आणलं, बेड फाडून म्हणजे बेड तयार होतेच, म्हटलं लावून द्यावं, पाण्याची व्यवस्था होतीच आपल्याकडे, तर मग ते मी लावण केली आणि पाण्याची व्यवस्था असल्यामुळे जर बा ताण गेला तर आपण पाणी देऊ शकतो, पण ते आपल्या अकाळ्याच्या पाण्यानंच आपलं
हां हां हां, अच्छा. अच्छा, अच्छा. नाही, पण सर्वात महत्त्वाचं हे की बस जसं आपल्या भागात जर पाहतो म्हटलं तर कळंब तालुका आहे, देवळी तालुका आहे, जनरली आपण वरचा पाऊस पडल्यानंतर <laughs> तुरीची लागवड करतो, 15-20 जून, 25 जून.
पडल्यानंतर लावतो. बरोबर आहे तुमचं. हो हो, कारण म्हणजे बा लवकर क्रॉप येते.
पण हे कारण काय होतं एवढा लवकर लावायचं?
माझा विचार वेगळा होता की म्हणजे फुटव्याचा पुन्हा हे घ्यायचं बा, एक परतड घ्यायचं, याच्यासाठी लावली होती.
अच्छा, म्हणजे फरतड घ्यायचं. अच्छा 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 अच्छा, ठीक आहे. म्हणजे आता जसं भाऊनी सांगितलं की लवकर लावले तर त्याचं पुन्हा फरतड लवकर घेता येईल असा हा त्यांचा मनसुबा होता.
होता
परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की तूर हे पीक असं आहे की तुम्ही एप्रिलमध्ये लावा, मेमध्ये लावा, जूनमध्ये लावा, जुलैमध्ये लावा, ते तूर थंडी पडल्यानंतरच फुलावर सुटेल आणि तिचा जो कार्यकाल आहे फक्त एवढाच फरक पडेल, एक 12-15 दिवस अगोदर येतील, असा काही खूप मोठा फरक पडत नाही.
वेळेवरच आली ती. बरोबर, अगोदर
कारण त्याला जोपर्यंत योग्य ते ॲटमॉस्फिअर, हवामान, वातावरण येत नाही तोपर्यंत ते फुलावर सुटत नाही. पाण्याचा ताण जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत ते फुलावर सुटत नाही.
नाही नाही
महिनाभर अगोदर लागवड आहे, परंतु 15 दिवस अगोदर आली.
आली. हो,
तर तो एक विषय आहे मंडळी. त्याच्यानंतर जो फडतडचा विषय आता भाऊनी काढला, तर मला असं वाटतं माझ्या अनुभवानुसार की तूर या पिकाचं फडतड घेऊच नाही. याच्यासाठी घेऊ नये की कारण का होतं की हे आता तुम्हाला इथं जर फडतड घ्यायचं असेल तर याच्यावाले छोटे छोटे शेवरे जे आहे हे असे इथून कापावं लागेल.
हो,
त्याच्यानंतर याला पुन्हा छोटे छोटे फुटवे येईल. फुटवे आल्यावर त्याचं व्यवस्थापन करा, त्याच्यात मुलन आणि मुकनचं प्रमाण हे बरंच राहते, मग फवारणी जास्त करा आणि ज्यावेळेस त्याला फुटवे येतील ते सुद्धा वरच्या वर असे कापून घ्यावे लागेल समजा असे छोटे छोटे, आणि त्याच्या मजुरीचा खर्च खूप होईल.
राहत. हो हो, वाढते.
आणि शेवटी जर भाव पाहतो म्हटलं तर पाहिजे अशी भावभाजी पण मार्केटला नाही. त्याच्यामुळं आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, फडतड जर घेतो म्हटलं तर आपल्याला पाणी देत राहावं लागते. मे महिन्यापर्यंत जमीन ओली राहते, जमीन तापत नाही आणि त्याच्यामुळं पुढच्या वर्षीचं जे पीक आपण घेतो ते चांगलं येत नाही. असा तो विषय आहे. एकंदरीत तुरीचं फडतड घेणं हे घाट्याचंच काम आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याला कापणी किती झाल्या?
दोन.
दोन झाल्या. आणि खताचे डोस किती झाले?
एकच झाला.
एक झाला. आणि फवारणी?
फवारणी तीन, तीस तीन झाली.
तीन झाल्या. अच्छा, म्हणजे दोन म्हणजे अच्छा, कापणी केल्यानंतर बुरशीनाशक मारलं त्यांनी ते.
आणि दोन पहिले त्या याच्यात आपण कापणीच्या दिल्या वेगळ्या. हो, ते पहिले आपली पांढरा आळीचा एक मारला, त्याच्यानंतर मग एक मारला आणि आता फुलोऱ्यावर एक मारला.
अच्छा, बरं बरं बरं.
हं.
आणि आता एकंदरीत जसं आज जर पाहतो म्हटलं तर 14 नोव्हेंबर आहे आणि ह्या 14 नोव्हेंबरला अतिशय सुंदर असं चित्र तुमच्या शेतामध्ये दिसत आहे.
हं. हं.
आज जर पाहतो म्हटलं तर फुटवे भरपूर आहे भाऊ या तुरीला आणि फुटवे भरपूर असून आता हे जेव्हा शेंगा लागेल तर त्यावेळेस आता भरपूर अशा शेंगा लागतील.
हं. हं.
एकंदरीत चित्र आता इथूनच आपल्याला लक्षात येऊन राहिलेलं आहे. तर हे जे फ्लावरिंग आलेलं आहे मंडळी, तर या फुलाला जर पाहतो म्हटलं तर एक आगळं वेगळं तेज आहे या फुलामध्ये. पिवळं धमक आहे, चमकदार आहे आणि ताकदवान आहे. आणि याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर 5-6 दाण्याचे हे शेंग आता इथं दिसून राहिलेले आहे. याच्यात आता पाहू शकतो हे 1 2 3 4 5 6, 6 दाण्याची शेंग आता हे येणार. आणि या जातीचं वैशिष्ट्यच हे आहे की 5 दाणे 6 दाण्याचं हिचं शेंग येते. फक्त एवढंच झालेलं आहे इथे की थोडी अगोदर लावल्यामुळं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ हिची खूप झाली.
हं.
जर समजा हे 20-25 जूनच्या दरम्यान असते तर एवढी वाढ थोडीशी याची हातभर वाढ कमी असते आणि फुटव्याचे प्रमाण अजून जास्त असतं.
कमी आहे. हं.
म्हणून ही सावी 111 तूर जर लावायची असेल तर 10 जून 15 जूनच्या पुढे.
हं.
भाऊ एकंदरीत हे वा तुम्ही जे आता दरवर्षी आपल्या भागात तुरी लागवड केल्या जाते आणि त्या तुरी आणि ह्या तुरीमध्ये असं काय फरक वाटतं तुम्हाला?
हं. खूप फरक वाटते, तिचा फरक वाटतो.
अच्छा,
कारण आता आपण बाजूच्या शेतातली दाखवलीच आहे तूर.
हो हो,
खूप वर्षा पहिले मी लावत होतो तुरी, पण एवढा क्रॉप कधीच म्हणजे बघितला नाही.
अच्छा अच्छा, हां हां, बघितलं नाही.
हं.
अच्छा अच्छा. आणि जसं तुम्ही आता इथे एक एक दोन दोन झाडाची लावण केलेली आहे त्याचा सुद्धा खूप चांगला फायदा झाला.
हा. खूप फायदा झाला चांगला, म्हणजे हे म्हणजे बूट चांगलं झालं.
कुठे भरपूर बूट चांगलं बनलं.
हं.
हां. दुसरी महत्त्वाची गोष्ट मंडळी, हे तुरीचं जे पान आहे ते असं मोठं पान आहे, रुंद आणि लांब पान आहे. त्याच्यामुळे हे प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेद्वारे अन्न हे जास्त प्रमाणामध्ये तयार करते, स्टोरेज भरपूर करून ठेवते आणि ताकद राहते एक पिकामध्ये. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की हे जे वाण आहे हे थोडं आपल्या रेग्युलर तुरीपेक्षा 10-12 दिवस लेट येते.
हं.
म्हणजे जसं आपण पहिले आशा तूर लावायचो, हां, तर त्या आशा तुरीचा जो कालावधी होता त्या तुरीचा कालावधी ह्या वाणाचा आहे, थोडंसं लेट येते, परंतु देर आहे दुरुस्त आहे असं या वाणाचं काम आहे.
आशा तूर, आशा तूर. हं. हं.
कारण थोडी लेट आल्यामुळं 10-15 दिवस ते धुयारीमध्ये वगैरे तेवढी सापडत नाही. आणि आता आपण पाहू शकतो असे की एका दमानं पूर्ण फुलावर आली नाही. जसं आता याचा हा सरंग जर आपण पाहू शकतो तर आता जसा हा सरंग आहे तर या सरंगाला एकाएकी पूर्ण फुलं आलेले नाही आहे. याच्यामध्ये पहा, हे पहा इथे चलपचं पण प्रमाण सुरू झालेलं आहे.
प्रमाण सुरू झालं.
त्याच्यानंतर इथे हे फूल आहे, सोबत हे कळी पण आहे आणि सोबत हा असा शेवरा पण आहे.
फुलं
म्हणजे हिची जी प्रोसिजर आहे ते अशी एका दमानं फास्ट होत नाही आणि फास्ट न झाल्यामुळं एका दमानं फुलावर न आल्यामुळं एखादी जर वातावरणात बदल झाला, धुयारी पडले, धुके पडले किंवा कमी जास्त झालं वातावरण, तर त्याच्यामध्ये ते मग नुकसान खूप होते.
15 दिवस. नुकसान
पण ह्या तुरीचं कसं आहे की हिची सगळी प्रोसिजर हे धीरे धीरे असल्यामुळं या जातीचं तेवढं नुकसान होत नाही. तर अशी ही जात आहे. एकंदरीत खूप छान भाऊ तुमचा प्लॉट आलेला आहे, प्रसन्न आणि समाधान वाटून राहिलेलं आहे. सोबत हजारे गुरुजी आमच्यासोबत कळंबचे रिटायर्ड शिक्षक आहे, सोबत आम्ही तुरी पाहायला इथे आलो. सर, एकंदरीत काय वाटते तुम्हाला हे तुरीचं पीक पाहून आपल्या भागात?
चांगला आहे ना, एक नंबर आहे.
हो का?
<clears throat> माझ्या पाहणीत तर मी आता पहिल्यांदा पाहून राहिलो म्हणून सावीचा प्लॉट चांगला वाटून राहिला.
म्हणजे सर, अच्छा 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 अच्छा, कोणत्या कोणत्या गोष्टी चांगलं वाटून राहिलं तुम्हाला?
भरपूर फुलोरा आहे, हाईट वगैरे चांगली आहे, बूड मस्त चांगलं बनलेलं आहे या व्हेरायटीचं, दणकट बूड आहे.
हां हां, हो, दणकट बुड आहे. हो, झाड दणकट.
हां, झाड दणकट बनलं आहे.
हो भाऊ, आता तुम्ही हे पीक सुरुवातीपासून पाहिलं, याच्यामध्ये असं मर वगैरेचं काही प्रमाण वाटलं का?
नाही नाही, मर कुठे आपल्या कुठे पूर्ण शेतात मर कुठे नाही.
कुठेच नाही. बरं, तुम्ही ड्रिंचिंग वगैरे केली होती का?
ड्रिंचिंग एक ड्रिंचिंग झाली
एक ड्रिंचिंग. एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर सर्व गोष्टीचा जर अभ्यास करतो म्हटलं आणि विचार करतो म्हटलं तर खरोखर ही जात जी आहे ते रोगराईला प्रतिकारक आहे, दणकट असं वाण आहे. आणि शेंगा जर पाहतो म्हटलं याच्यामध्ये तर 5 दाणे 6 दाणे आहेत. फुटवे सुद्धा भरपूर आहे. म्हणजे जसं आता ह्या फांदीचा जर आपण विचार करतो म्हटलं तर ह्या फांदीला बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 11 फुटवे याला इथं आलेले आहेत. ह्या 11 फुटव्या मिळून जर आपण त्याच्या शेंगा पकडतो म्हटलं तर याला बघा भरपूर अशा शेंगा इथे होतील समजा. म्हणजे शेवरा पण बऱ्यापैकी आहे आणि याच्यात तेवढी बहुत गळ वाटत नाही.
सध्या वेळ नाही.
याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं मंडळी तर हे पाहू शकता आपण. आता हे बघा, एक फूल, दुसरं, तिसरं, 3 फुलं निघालेले आहे. अधिक 1 2 3 कळ्या आहे, म्हणजे 1 2 3 4 फुलं अधिक 3 कळ्या 7, 7 आणि शेवरा पाहतो म्हटलं 1 2 3 4 5 6 7 8 8 8 न 7, 7 आणि 8 15.
10च्या जवळपास आहे. 15
परंतु मला असं वाटतं हा निसर्ग आहे, एवढं टिकणार नाही.
10, 10
तरी 7 8 10 7 8 10 6 7 8 10 शेंगा एका ठिकाणी अशा येण्याची जी कॅपॅसिटी आहे. म्हणजे एकंदरीत या वाणाचं जर पाहतो म्हटलं तर जितकं व्यवस्थापन आपलं चांगलं राहतील, निसर्गाची जेवढी साथ राहतील चांगली, तेवढं हे उत्पादन देईल. परंतु निश्चितच हाय यिल्डिंग ही व्हेरायटी आहे, अतिशय उत्पादन देणारी ही जात आहे. येणाऱ्या काही दिवसात आता आपल्याला कळेलच.
आपसे साहेब, याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे या तुरीला मर नाही म्हणते.
हा सर. नाही, मर नाही दिसली
मर काहीच नाही. तुम्ही
नाही
याच्यात.
कुठे पूर्ण
तर बऱ्याच प्लॉटमध्ये उभावलेल्या तुरी दिसते.
उभावलेल्या तुरी. हो हो हो.
तुम्हाला एकही उभावलेली तूर दिसणार नाही.
हा, मग मी ते पाहून राहिलो ना, ते दिसून राहिलं.
नाही नाही नाही. हो, नाही, मरचं प्रमाण याच्यात म्हणजे नसल्यासारखंच आहे.
नसलं.
शेवटी आता मर जो विषय हा जमिनीचा राहतो, पण ते पाऊस, एवढ्या मोठ्या पाऊस पाण्यातही सुद्धा या जातीनं प्रतिकार केलेला आहे. तर मंडळी, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.